अजित पवार यांचा अपघाती मृत्यू हा महाराष्ट्राला एक प्रचंड मोठा धक्का आहे. एक कर्तृत्ववान, निर्णय घेण्याची शक्ती ज्यांच्यात आहे, अशा व्यक्तीला महाराष्ट्र आज मुकला. हे काही नुकसान झालं ते भरून निघणार नाही, पण सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. मी आज मीडियासमोर येणार नव्हतो, परंतु काही वृत्तपत्र हा अपघात याच्यामागे काहीतरी राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका कलकत्त्यावरून मांडली गेली. याच्यात राजकारण नाही, हा निव्वळ अपघात आहे. त्याच्या यातना महाराष्ट्राला, आम्हा सर्वांना सोसत असतात. कृपा करून इथं राजकारण आणू नये एवढंच सांगायचं.
सुभान अली, तू सत्य बोलत जा. ते सत्य कोणाच्याही विरोधात गेलं तरी तू बोलत जा. ते सत्य माझ्या विरोधातही असेल तर सुभान अली, तू बोलत जा. अजित दादा, मला सत्यासाठी काम करायची प्रेरणा आणि प्रोत्साहन देऊन हे अर्धवट काम सोडून का गेलेत आपण? शिवशाहू फुले आंबेडकर विचारासाठी तडजोड करणार नाहीत, आपण वारंवार सांगत होता. तुम्ही असं अर्धवट सोडून चळवळीला कसे जाऊ शकता? तुमचा मिशन अजून पूर्ण झाला नव्हता दादा. शिवशाहू फुले आंबेडकर विचारांच्या कार्यकर्त्याला तुम्ही असं अर्धवट सोडून कसे गेले? तुमचे शब्द आजही कानावर पडतात, प्रेरणा देतात की स्वतःहून तुम्ही मला चळवळीचं काम करण्यासाठी सांगितलं की जा, तू चळवळीचं काम कर.